फ्रेंड, Jay shivray चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मी बनवणार आहे मसाला, त्या त्याला लागणारं साहित्य. हे आणलेले आहेत मिरच्या, हे आहे धने, एक काळ्या लवंगा मसाल्याच्या, ही दालचिनी, हे चक्रफूल, हे तमालपत्र, हे काळ्या लवंगा, हे काळे मिरे, हे दगडी फूल, ही शहाजिरं, ही मोहरी, ही मेथ्या, इथं आहे हळकुंड, इथं आहे खोबरं बारीक चिरून घेतलेलं आपण मसाल्यासाठी, आणि मसाल्याला वापरणारं तेल सूर्यफूल. हवा असेल तर मसाला हवा असेल तर खाली दिलेल्या नंबरवर संपर्क करा.